नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. झणझणीत चमचमीत खावं वाटतंय तर मग ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. तर आज आपण पाहणार आहोत tilacha thecha. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, भिड्याचा तवा घेतला आहे आणि त्यामध्ये एक वाटीभर पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत. आता तीळ घातल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ जास्तही आपल्याला भाजायचे नाहीत, फक्त ते तडतड उडायला लागले की लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आणि तीळ काढून घ्यायचे आहेत. तर इथे मस्त असे आपले व्यवस्थित तीळ इथे मी भाजून घेतले आहेत. आता हे काढून घेते. सारख्याच तव्यामध्ये पाव वाटीभर शेंगदाणे घालून घेतले आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घ्यायचे. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आता शेंगदाणे सुद्धा इथे मी काढून घेतले आहेत. आता आपल्याला घ्यायचे आहे मिरची आणि लसूण. तर मिरची इथे मी कमी तिखटवाली घेतली आहे. तुम्हाला जास्त तिखटवाली मिरची आवडत असेल, खात असाल तर कम जास्त तिखटवाली मिरची घेतलात तरीसुद्धा चालेल. तर दहा ते पंधरा मिरची मधून कट करून घेतली आहे आणि ती तव्यावरती घालून व्यवस्थित डाग पडेपर्यंत परतून घ्यायची आणि त्यानंतर लसूण इथे मी घालून घेतला आहे. तर लसूणच्या दोन गड्ड्या मी घेतल्या आणि त्या सोलून यामध्ये घातल्या आहेत. दोन चम्मच भर वरून तेल घालायचे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तर डाग पडेपर्यंत मिरची आणि लसूणला परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. तर अर्धा कांदा इथे मी उभा स्लाइसमध्ये कापून घेतला, तो यामध्ये घालून घेतला आहे आणि एक टोमॅटो घालून घ्यायचा. तर टोमॅटोतल्या बिया यामध्ये घालायच्या नाहीत, फक्त असंच आपल्याला टोमॅटो यामध्ये वापरायचा आहे. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, म्हणजे त्याची चवसुद्धा वाढते आणि दिसायला सुद्धा हा ठेचा मस्त दिसतो. तर कोथिंबीर घातल्यानंतर तळापासून परतला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. तर इथे मीठ घालून घेते आणि हा ठेचा चवीला मस्त लागतो, भन्नाट लागतो. तर मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित परतला चम्मचने एकजीव करून घ्यायचे.
आणि यावरती आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे पाच मिनिटभर, म्हणजे हे सर्व साहित्य आहे ते मऊ पडेल. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे तर खलबत्त्यामध्ये शेंगदाणे आणि तीळ वाटून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ख खलबत्त्यामध्ये वाटायचं नसेल तर मिक्सरमधून हे थोडेसे फिरवून घेतलात जाडसर तरीसुद्धा चालेल, पण खलबत्त्यामध्ये वाटलं तर त्याची चव अजूनच दुपटीने वाढते. तर आता थोड्या वेळाने म्हणजे पाच मिनिटानंतर आपण लगेचच गॅसकडे वळूया. आपले हे व्यवस्थित असं मऊ पडलेलं आहे कांदा आणि टोमॅटो. आता झाकण ठेवून गॅस बंद करून झाकण ठेवून घेतले आहे आणि आता लगेचच आपल्याला हे शेंगदाणे आणि तीळसुद्धा वाटून घेतलेले आहेत इथे. आता थोडंसं थंड होऊ दिलेलं आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे तर इथे कोमट असतानाच आपल्याला हे ग्लासच्या साहाय्याने अशा पद्धतीने वाटून घ्यायचे आहे. अगदी इझिली हे वाटल्या जातं किंवा तुम्ही तांब्या जरी घेतलात ना तरीसुद्धा हे व्यवस्थित असे हे घाटून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे याचा जो ठेचा आहे तो खूप मस्त लागतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते. तर व्यवस्थित असं घाटून घेतल्यानंतर तीळ आणि शेंगदाण्याचं कूट यामध्ये घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे. चवीला खूपच लाग मस्त लागतो आणि अप्रतिम हा ठेचा आपला. नाही नाही म्हणता दोन ते तीन भाकऱ्या केव्हा फस्त व्हाल फस्त कराल ते सुद्धा समजणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.